नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संकष्टी, तर संकष्टीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि बाप्पा तुम्हाला सर्व सुख देवो हीच विनंती. तर मला सकाळी सकाळी काही पूजा करता आली नाही आली नाही म्हणजे कसं मुली झोपल्या असतात दहा अकरा वाजेपर्यंत आणि लाईट बंद असतं आणि कसं काळोख केलेला असतो, मग ते उजेड आला की छोटी मुलगी उठून बसते, त्यामुळे आम्ही पडदे वगैरे लावूनच ठेवतो आणि काळोखात काही पूजा अंथरलेलं वगैरे असते, त्यामुळे पूजा करू शकत नाही. आणि अकरा वाजे बारा वाजेपर्यंत करण्यापेक्षा मग मुलीच्या शाळेची पण वेळ होते, त्यामुळे म्हटलं सकाळी संध्या सकाळी न करता संध्याकाळीच करावी. तर नेहमी मी सकाळीच करते, पण आज संध्याकाळी करते. तर भांडी वगैरे नीट स्वच्छ घासून घेतली, देवघर आधी सर्व स्वच्छ पाण्याने वगैरे पुसून घेतलं आणि आता हार वगैरे घातला आणि आता फुलांनी देव सजवते. तर घरामध्ये बघू शकता तुम्ही सगळीकडे टेडी बिअर्स आहेत, चार पाच टेडी बिअर आहेत. तर छोट्या मुलीला टेडी बिअर खूप आवडतात आणि आता तिला दोन तीन गिफ्टमध्ये पण आलेले आणि सर्व टेडी बिअर मला वाटते दहा बारा असतील, ते मोठ्या मुलीच्या बड्डेचेच आहेत. तर अर्धे माळ्यावर बांधून ठेवले आहेत पिशवीमध्ये पॅक करून आणि चार पाच आता खेळायला काढलेले आहेत. तर तिला टेडी बिअरसोबत खेळायला खूप आवडतं, त्यामुळे ती तिथे ठेवलेले आहेत. आणि एक दोन कार्टून पण आहेत, तर ते तर ते पण आवडतात, बावल्या पण आहेत दोन तीन, तर तिला त्यांच्यासोबतच खेळायला आवडतं. तर ती टेंटमध्ये त्यांच्यासोबतच खेळत बसते, म्हणून ती जास्त टेडी बिअर दिसतात. तर घरा छोटी मुलं म्हटल्यानंतर घरामध्ये पसारा असतोच. तर फायनल माझी देवपूजा म्हणजे हार वगैरे घालून झाला आहे, आता फक्त बत्ती लावायची बाकी आहे, तर बत्ती लावून घेते आणि धूप वगैरे जाळला, कारण संकष्टीला काय धूप वगैरे जाळतोच, महिन्यातून एकदाच येते त्यामुळे. आणि म्हटलं काहीतरी स्पेशल बनवावं, पण स्पेशल बनवता बनवता म्हणजे कसं आमच्या घरी आले होते पाहुणे, पाहुणे म्हणजे माझे दीर आले होते, त्यामुळे काही बनवता आलं नाही. मग मग शॉर्टकटमध्येच केलेलं सर्व. खूप मोठा प्लॅन होता माझा बनवायचा, पण ते मग शॉर्टमध्येच केलं. तर ग्रीन मटर पुलाव बनवते, तर त्यासाठी घेतले हिरवे मटर, दोन बटाटे कापून घेतलेत आणि थोडंसं फ्लावर घेतलं आहे आणि ते स्वच्छ पाण्याने कट करून धुवून घेते. आणि एक ग्लास तांदूळ घेतले आहेत, तर ते पण पाण्याने धुवून अर्धा तास भिजत ठेवते पाण्यामध्ये. त्यामधलं धुवून घ्यायचं, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामधलं पाणी पूर्ण काढून पूर्ण पाणी झारून घ्यायचं त्यातलं आणि मग असेच अर्धा तास तरी ठेवायचे तांदूळ. असं ठेवल्याने काय होतं, भात एकदम आपला मोकळा मोकळा होतो. तर मी बघा पाणी झारून घेतलंय आणि आता हे असंच ठेवणार आहे अर्धा तास. हे बघा एकदम सर्व पाणी काढून घेतलंय आणि आता मी हिरव्या वाटणातलं बनवणार आहे. तर बघूया पहिल्यांदाच बनवते कसं बनते. तर तर दहा बारा लसूण पाकळ्या घेतल्या, थोडंसं अद्रक घेतले, थोडीशी कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण वाटून घेतणार घेणार आहे. तर हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेते आणि दोन कांदे कापून घेतलेत मोठ्या स्लाइसमध्ये उभे आणि अर्धा टोमॅटो घेतलाय. तर हे वाटण मी हिरवंवालं वाटून घेते मिक्सरला. तर हे बघा एकदम फाईन पेस्ट करून घेतली आहे मी त्याची. आणि आता फोडणी देऊया. कुकर मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकरमध्ये घेतलं आहे थोडंसं तेल, थोडं जास्तच घेतलं आहे तेल. तर तेल तापव तापलं की त्यामध्ये घालायचं आहे जिरा आणि थोडे खडे मसाले पण आपण वापरणार आहोत. तर एक चमचा मोठा चमचा घालून जिरा घातला आहे मी त्यामध्ये आणि एक एक तेजपत्ता घातला आहे मोठा, दोन लवंग घातले आहेत, थोडीशी दालचिनी घातली आणि चक्री फुलचे तुकडे होते दोन तीन ते घातले. आणि त्यानंतर एक मसाला वेलची घातली होती. हिरवी वेलची पण तुम्ही घालू शकता, नसेल मसाला वेलची तर. आणि त्यामध्ये त्यानंतर घातले दोन उभे चिरलेले कांदे आणि कांदे आपल्याला गोल्डन ब्राऊन परतून घ्यायचे. कांदे जोपर्यंत नरम होत नाही तोपर्यंत आपल्याला परततच राहायचं आहे. तर हे बघा आपले कांदे परतून झाले आहेत. आता त्यामध्ये घालूया आपण आपलं वाटण. तर वाटण काय करायचं, आपल्याला वाटण तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आणि कसं या वाटणाने कलर पण म्हणजे जरा खायला पण वेगळं वाटेल आणि कलर पण वेगळा येईल. तर बघूया म्हटलं ट्राय करून बघूया कसं होतं. तर तर भांड्यातलं सर्व वाटण काढून मी छान परतून घेते तेल सुटेपर्यंत. तर छानपैकी तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणाला आणि बऱ्यापैकी मिरचीचा कच्चा पण वगैरे गेला आहे, ज्यामुळे मिरची जास्त तिखट लागणार नाही. मी लवंगी मिरची वापरली होती त्यामध्ये आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची म्हणजे तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये जास्त मिरच्या ॲड करू शकता किंवा मग तेवढ्या पण घालू शकता. त्यानंतर थोडीशीच घातली होती हळद आणि त्यानंतर घातल्या आपल्या चिरलेल्या भाज्या. तर भाज्या पण नीट परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. हे बघ मिक्स करून घेऊया. मट गाजर नव्हता माझ्याकडे, नाहीतर गाजर पण घातला असता. तर बघा छान असा कलर आलेला आहे हिरवा हिरवा आपल्या भाज्यांना. आणि माझा कालचा खूप मस्त प्लॅन होता, मस्त म्हटलं रव्याचे मोदक बनवेन आणि आपला विदर्भ स्पेशल पाटवडी रस्सा बनवेन. तर खूप मस्त प्लॅन होता, पण आमचा भाऊ आलेला त्यामुळे थोडंसं ते आधार कार्डचं काम करायचं होतं त्यामुळे आलेला, मग त्यामध्ये बोलण्यातच वेळ गेला, त्यामुळे मग नाही बनवू शकले. तर भाज्या आपल्या छान परतून झाल्या. त्यानंतर घालायचं आहे आपला भात म्हणजे तांदूळ धुवून ठेवलेले. तर तांदूळ पण आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये जरा तेल लागलं पाहिजे, मसाला लागला पाहिजे तांदूळला. तर छानपैकी मिक्स करून झाले. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
तर मीठ घातले आहे आणि आता आपल्याला हवं तेवढं तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार पाणी घालू शकता. तर हे माझे आहेत बासमती तुकडा आहे, त्यामुळे मी जास्त पाणी घालत नाही. आणि हा भात कसा चिकटच होईल, एकदम असं मोकळा मोकळा होणार नाही. बासमती तुकडा कसा चिकट होतो आणि आमच्या घरी सगळे म्हणजे मुली वगैरे आहेत माझ्या, तर त्यांना सॉफ्ट भात लागतो, त्यामुळे मी बासमती तुकडा आणलाय. तर कोलमने वगैरे कसं एकदम मोकळा मोकळा भात होतो. तर त्या आता मोकळा भात होण्यासाठी मी काय करणार आहे, त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून टाकणार आहे, नाहीतर तूप पण टाकू शकते. मी नेहमी तूप टाकते, पण माझ्याकडे आता लिंबू आहे त्यामुळे लिंबू टाकते. लिंबूने पण मस्त सुट्टा सुट्टा भात होतो. तर आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून मग शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, दोन दोन शिट्ट्या करून घेते. शिट्टी आपली झालेली आहे, दोन शिट्ट्या झाल्या तर उघडून बघूया. थंड झालाय कुकर आणि मस्त वास सुटलाय. तर बघा मस्त आपला छान ग्रीन मटर पुलाव तयार झालेला आहे. आणि म्हटलं होतं मी त्याप्रमाणेच थोडासा चिकट झालेला आहे भात, पण सुट्टा पण झालाय, एवढा पण चिकट नाही झालाय. तर माझी मुलीला कसं छोट्यावाल्या अडकतो असा, म्हणजे जरा कडक वगैरे असला तर, म्हणून आम्ही हाच वापरतो. आणि हा बघा छानपैकी मस्त कोथिंबीर घालून मी गार्निश केला आहे. आणि हे थोडंसं श्रीखंड आहे आणि आम्ही शेजवान चटणीबरोबर खातो भात, त्यामुळे मग काही प्रश्नच नाही, टेस्ट भारीच लागते. तर तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही पण बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल, थो छोटासाच केला आहे व्हिडिओ, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.